ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
मौलाना आजाद उर्दू ज्युनियर कॉलेजचा बारावी निकालात घवघवीत यश. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ छत्रपती संभाजीनगर द्वारा आयोजित उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. या निकालामध्ये मौलाना आजाद उर्दू ज्युनियर कॉलेजचा निकाल ब्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के लागला असून सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन केले आहे. सर्वाधिक गुण घेऊन प्रथम क्रमांकाच्या मान मिळवणाऱ्या विद्यार्थिनी जेबा बेगम अब्दुल रझाक एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक मिळवणारी उम्मे हबीबा मोहम्मद तारेख युसुफ एकोणऐंशी पॉईंट तेहतीस टक्के, तृतीय क्रमांक मिळवणारी नबीला फातेमा शेख समीर पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के असे एकूण सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गुण मिळवल्याबद्दल सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष राहुल पिराजी खिल्लारे, शाळा समिती अध्यक्ष पठाण परवेज सर, मौलाना आझाद ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य रुकनोद्दीन सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नाईक तजम्मुल सर तसेच ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापिका श्रीमती आसमा बेगम, प्राध्यापक आबेद सर, प्राध्यापक माजिद सर तसेच माध्यमिक शिक्षक व कर्मचारी वर्ग व सोबत बारावीमध्ये टॉपर्स आलेले विद्यार्थ्यांचे पालकवर्ग उपस्थित होते. संस्थे व प्राचार्याकडून गुणवंत प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.